नमस्कार मैत्रिणींनो, अस्मिता युनिक रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. सो आज मी दाखवणार आहे महाशिवरात्री स्पेशल उपवासाचे साबुदाण्याचे थालीपीठ. त्यासाठी मी हे एक वाटी साबुदाणे घेतलेत. साबुदाणे घेतल्यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये ते घेतलेत आणि ते आता मी स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून काढणार आहे. साबुदाण्यामध्ये पाणी घालून ते स्वच्छ धुवून घेतलेत. अशा प्रकारे धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच बाउलमध्ये जेवढे साबुदाणे आपण घेतलेत तेवढीच वाटी भरून पाणी टाकले आणि साबुदाणे पूर्णपणे भिजतील असं पाणी मी त्या साबुदाण्यामध्ये टाकलं आणि झाकण ठेवून हे साबुदाणे मी रात्रभर भिजवून घेणार आहे. साबुदाणे रात्रभर भिजवले की चांगले मऊ होतात. हे बघा कसे मोकळे झालेत साबुदाणे. हे दोन बटाटे घेतले, ते शिजवून घेतले. कूट आणि जिरं आणि मिरचीची पेस्ट घेतली, म्हणजे कुटून घेतले. जर तुम्हाला जिरं चालत नसेल उपवासाला तर नाही टाकलं तरी चालेल. आता हे जे वाफवलेले बटाटे आहेत हे व्यवस्थित मी मॅश करून घेते. नवीन बटाटे आहेत त्याच्यामुळे असं चिकटपणा जास्त नाही आहे माझ्या बटाट्यांमध्ये. बघा किती मस्तपैकी शिजलेत हे बटाटे. व्यवस्थित मी हाताने कुस्करून घेतलेत. बटाटे किसण्याची पण मला गरज पडली नाही आहे व्यवस्थित शिजल्यामुळे. आणि आता याच्यामध्ये ते साबुदाणे टाकून घेते. किती छान मोकळे असे भिजलेले आहेत बघा आणि सॉफ्ट आहेत एकदम साबुदाणे. त्याच्यानंतर हे अर्धी वाटी कूट, मिरची आणि जिरं टेचून घेतलं आहे ते, किंवा मिक्सरलाही बारीक करून घेतलं तरी चालतं. चवीनुसार मीठ, इथे पण तुम्ही संदव नमक टाकू शकता. आणि आता मी व्यवस्थित हे मिक्स करून घेते पूर्ण मिश्रण. चांगलं हाताने प्रेस करत करत व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, जसं आपण कणिक वगैरे मळतो तशा प्रकारे. अगदी त्या मला ना मगाशी दही टाकायचं सांगायचं राहिलं, दह्यामुळे खूप छान टेस्ट येते. सो दोन चमचे मी दही पण टाकलं या मिश्रणामध्ये. आता तुम्ही सगळ्या सामानाबरोबर ती दही टाकलात तरी चालेल. आणि छानसा बघा मळून हा गोळा तयार केला आहे. सो चलो आता थालीपीठं करूया आपण. तवा तापत ठेवला आहे आणि ह्या दोन मी प्लास्टिकच्या पिशव्या घेतल्यात कापून, तूप घेतलं आहे. सो प्लास्टिकच्या पिशवी एक पोलपाटावर ठेवून तिला तूप लावून घेतलं आहे. वरच्या एक दुसऱ्या पिशवीला पण मी तूप लावून घेतलं आहे. आणि आता एक छानसा गोळा करून घेते. एक गोळा करून घेते, एक लिंबा एवढा, आपल्या मोठ्या लिंबा एवढा चांगला असा गोळा करून घ्यायचा आहे. आणि आता ही थालीपीठत कशा प्रकारे मी थापते बघा. ती पिशवी, त्याच्यावरती ही पिशवी आणि मी थालीपीठ थापून घेते, जेणेकरून हाताला पण चिटकणार नाही आणि व्यवस्थित थापलं जाईल थालीपीठ आपलं. किती छान प्रकारे असं गोलसर थापून घ्यायचं आहे. तुम्हाला कशी लहान मोठी थालीपीठं हवी तशी त्या आकारावरती तुम्ही गोळा घेऊन ती थापू शकता. तवा तापल्या, तव्यावर मी थोडंसं तूप टाकते हे बघा थालीपीठ किती इझिली निघतंय बघा प्लास्टिकवरून. आणि हे गरम तव्यावरती मी आता भाजण्यासाठी टाकलेलं आहे थालीपीठ. चलो ते थालीपीठ खालच्या बाजूने शेकतंय तोपर्यंत मी दुसरं बनवून घेते. ह्या पद्धतीने थापलं ना मग हातालाही चिटकत नाही, पोलपाटालाही चिटकत नाही थालीपीठ आणि खूप इझिली आपल्याला थापता येतं व्यवस्थित अगदी. त्यामुळे ही ट्रिक नक्की वापरा. वरूनही मी थोडंसं तेल आता खालून चेक करायचं की थालीपीठ आपलं सुटलं आहे का. हे पहिलंच आहे. तवा एकदा छान तापला की मग फटाफट होतात. सो हलक्या हाताने व्यवस्थित चेक करायचं. चलो अजूनही खालच्या बाजूने शेकलं गेलं पाहिजे माझं थालीपीठ. हे बघा छानसा खालून गोल्डन कलर आला आणि मी आता ते पलटून घेतलं आहे. सो मंद गॅसवरती, मीडियम गॅस हा, एकदम पण स्लो नाही करायचा. आणि छानपैकी थालीपीठ अशी भाजून घ्यायची आहे ती छान गोल्डन कलरवरती. ही सॉफ्ट होतात थालीपीठ, अशी कुरकुरीत वगैरे नाही होत, पण चविष्ट लागतात खायला, खूप अमेझिंग लागतात. ज्यांना साबुदाण्याची खिचडी वगैरे आवडत नाही त्यांच्यासाठी खूप छान पदार्थ आहे हा. सो हे बघा किती छान कलर आला आहे थालीपीठाला. सो अशाच प्रकारे मी दुसरंही केलं आणि दह्याबरोबर खायला द्या, खूप छान लागतात, चविष्ट. नक्की करा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.